चंद्र जो आहे ग्रह, त्याला अ, दोन नंबर म्हणतो आपण, which is all about emotions असं म्हणलं जातं.
हो. राईट.
तर काही काही जण असंही म्हणतात, अरे हा आहे ना दोन नंबरवाला आहे, तर याला आहे ना आरामात आपण इमोशनली गुंडाळू शकतो.
राईट.
तर मग फायनान्सेसच्या बाबतीत पण असं होतं.
नंबर टू हे इमोशन्स आहेत, अगदी बरोबर आहे. इमोशन्स म्हणजे जलतत्वाशी कनेक्ट असतात, वॉटर एलिमेंटशी कनेक्ट असतात.
करेक्ट.
तुमचं मून हे वॉटर एलिमेंट आहे, म्हणजे जलतत्व आहे. आणि जो व्यक्ती इमोशनल असतो तो कोणीही त्याला सहजपणे फसवू शकतो, त्याच्याशी गोड गोड बोलून.
हां.
आणि त्याला समजत नाही की समोरचा व्यक्ती आपल्याला कशा प्रकारे टॅकल करत आहे आणि तो फसतो व्यक्ती.
हां.
पण यामध्ये सुद्धा मी सांगते की प्रत्येक इमोशनल व्यक्ती फसणार नाही.
बर. हम्म.
तुम्ही कुठे फसले जाता यामध्ये सुद्धा तुमचं पास्ट लाईफचा कर्म, कारण जी ऍक्शन तुम्ही केली आहे, जे पेराल ते उगवेल.
बर. हं, हं, हं. करेक्ट.
जी ऍक्शन तुम्ही पास्टमध्ये करून ठेवलेली आहे तीच ऍक्शन तुमच्याबरोबर या लाईफमध्ये रिपीट होणार आहे.
हं, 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 हं.
आणि त्यामुळे तुम्ही जर कोणाला फसवलेलं आहे, इवन मी सांगते मनी रिलेटेड, तुम्ही कोणाचा एक रुपया जरी स्वतःकडे ठेवला तरी तुम्हाला मल्टिप्लाय होऊन नेक्स्ट लाईफमध्ये त्याला ते द्यावे लागतात.
द्यावे लागतात. बर.
कधी कधी असं असतं बघा, परिस्थिती काही फॅमिलीमध्ये अशी असते की एखाद्या व्यक्तीचं त्यांना उगीच करावं लागतं, की इच्छा नसताना त्या व्यक्तीला द्यावं लागतं.
हो.
का? कारण देणं आहे.
हां.
या लाईफमध्ये तुम्हाला एखाद्याचं देणं असेल तरच तुम्हाला ते द्यावं लागतं.
हं, हं. ओके.
नाहीतर कधी कधी आई वडील सुद्धा मुलांकडनं काही घेत नाही, असं असतं.
घेत नाहीत. हं.
पण का? कारण देणं नसतं त्या नात्यामध्ये.
करेक्ट.
ज्या नात्यांमध्ये देणं असतं, ज्याने तुमचं घेतलंय, फक्त घेतलंय, या लाईफमध्ये तुम्हाला ते पे करायचंच आहे.
हं. बरोबर.
तर मून जो आहे हा फक्त इमोशन्स नाही, तर मून म्हणजे आपली आई पण असते, आपली माता असते.
राईट.
मून म्हणजे तुमचा प्रवास पण असतो. काही वेळेला असं आहे, काहींच्या कुंडलीमध्ये असं असतं की ते सतत प्रवास करत राहिल्याने त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली होऊ शकते.
बरोबर. ओके.
बऱ्याच वेळेला अशा रेमेडीज असतात की तुम्ही गंगेला जाऊन या, गंगेमध्ये स्नान करून या, की तुमची जी काही निगेटिव्हिटी आहे ती रिमूव्ह होऊन, कारण जलतत्व आहे, मून तुम्हाला तो रिझल्ट देतो.
हं. हं. बरोबर.
म्हणून पवित्र नदीमध्ये आंघोळ करायला सांगितली जाते. तर आता आपल्या देशात पवित्र नदी म्हणजे ही जास्त गंगाच समजली जाते, त्यामुळे तिथे जाऊन सुद्धा व्यक्तीला तो रिझल्ट येतो.
हां. गंगाच. ओके.
शिवाय पौर्णिमा आपण म्हणतो, तर पौर्णिमेला जेव्हा मून सायकल जी असते, संपूर्ण चंद्र असतो, म्हणजे चंद्राची संपूर्ण ऊर्जा पृथ्वीवर पसरलेली असते आणि ही ऊर्जा देखील आपल्याला आपल्या मनी अबंडन्सला अट्रॅक्ट करण्यासाठी हेल्प करते.
हं. बर. करेक्ट.
म्हणून बऱ्याच वेळेला असे काही रेमेडीज असतात ज्या मी क्लायंटना सांगते की पौर्णिमा किंवा अमावस्येला कर, आणि त्यात मी स्वतः एक्सपिरियन्स केलाय की खूप छान रिझल्ट्स मिळतात.
अच्छा. अरे वाह!